नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रज्ञाशोध स्पर्धा परीक्षा इयत्ता तिसरी विषय आहे गणित, यामध्ये परीक्षेला वारंवार विचारले जाणारे प्रश्न, ते प्रश्न कोणते ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आणि ते प्रश्न कसे सोडवायचे ते आपण स्पष्टीकरणासहित या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण त्यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघूया तो प्रश्न. बघा इथे आपल्याला एक आकृती दिली आहे त्रिकोणाची आणि त्रिकोणाच्या तिन्ही कोणांवर संख्या लिहिलेत आणि आपल्याला प्रश्न काय विचारलाय, दिलेला प्रत्येक अंक एक एकदाच वापरून किती वेगवेगळ्या तीन अंकी संख्या तयार होतील. बघा आता याचं डायरेक्ट उत्तर सांगण्यापेक्षा मी ट्रिक सांगते, म्हणजे परीक्षेमध्ये कोणतेही अंक दिले, आता इथे तीनच संख्या दिल्यात, कधी कधी चार संख्या देतात, मग त्या चार संख्यांवरून कशा संख्या काढायच्या, किती संख्या होतात ते काढायचं असतं. मग बघा इथे 6, आपण इथे पहिल्यांदा लिहून घेऊया 6, ठीक आहे. मग 6च्या इकडून मी डावीकडून सुरुवात करते, 6 4 0, बघा 6 4 0 हा एक अंक झाला 640. आता 6च लिहायचा आणि इकडून सुरुवात करायची, 6 0 4, बघा 6 0 4 म्हणजे 604. आता हे झालं 6चं, एकदा इकडून आणि एकदा इकडून, असे दोन अंक तयार झाले 6चे. आता 4चे, मग इथे लिहून घेतलं सुरुवातीला 4, मग 4 0 6, 4 0 6, 4 6 0, 4 6 0 म्हणजे 406 आणि 460. आता बघा 0 जर आपण सुरुवातीला लिहिला, बघा इथे मी लिहून दाखवते, तुम्ही 0 लिहिला आणि 4 6 लिहिलं तर ही कोणती किती अंकी संख्या तयार होईल, तर दोनच अंक, ही 46 फक्त अंकी, 46 हा अंक होतो. मग ही दोन अंकी संख्या आहे, आपल्याला विचारले काय 3 अंकी किती संख्या तयार होतील, मग ही 3 अंकामध्ये येणार नाही, म्हणजे यापासून या एवढ्याच संख्या तयार होतील. मग किती संख्या आहेत, 1 2 3 4, मग 4 कुठे आहे, पर्याय क्रमांक 4 मध्ये, म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 4 संख्या तयार होतील. पुढचा प्रश्न बघा, 200 अधिक 150 अधिक पावशे बरोबर किती. बऱ्याच वेळा मुलांना बेरीज येते, पण जर असं विचारलं अक्षरांच्या संख्या सुद्धा लिहायला येतात, पण 150, 150, पावशे, पाऊणशे असे जर आले, सव्वा असं जर आलं तर मुलांचं तिथे काय होतं, गडबड होते. मग बघा 200, मग इथे लिहून घ्या 200, 150, बघा मी तर नेहमी मुलांना सांगते 150 शेकड्याचा दीड भाग आहे की नाही, शेकडा म्हणजे 100, मग 100चा दीड भाग म्हणजे काय, आधी आपण दीड समजून घेऊया. बघा एक पूर्ण चपाती आणि वर अर्धी चपाती, म्हणजे याला आपण काय म्हणतो? दीड म्हणतो. मग इथे शेकड्याचा दीड भाग आहे. एक शेकडा म्हणजे 100 पूर्ण आणि शेकड्याचा म्हणजे 100चा अर्धा भाग म्हणजे किती? 50. मग 100 अधिक 50 बरोबर किती झाले? 150. हे झालं 150. आता पावशे, तर बघा शेकड्याचा पाव भाग आहे. मग शेकडा म्हणजे जर 100 असेल तर 100चा पाव भाग, मग बघा अर्धा भाग म्हणजे 50 आहे, मग हा पाव भाग म्हणजे किती? 25. मग इथे लिहून घ्यायचं आहे 25. आणि आता अंक तर मिळाले, मग आता काय करायची? या संख्यांची बेरीज करायची. 0 अधिक 0 अधिक 5 बरोबर 5, 5 आणि 2 7, 2 आणि 1 3. आपलं उत्तर किती आलं? 375. पण इथे तर कुठेच 375 नाही आहे. पण बघा 375लाच आपण अजून कोणत्या पद्धतीने ही संख्या वाचू शकतो आपण? तर बघा 75 म्हणजे पाऊण भाग आहे की नाही, म्हणजे 400ला पाव भाग कमी आहे, मग त्यालाच आपण काय म्हणतो? 375. मग बघा बरं पर्यायामध्ये 375 पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे, म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. <clears throat> पुढचा प्रश्न बघा, 5 गुणिले 8 अधिक 25, इथे मध्ये चौकोन आहे, 75 वजा 7 गुणिले 3 बरोबर, यात रिकाम्या चौकटीत कोणते चिन्ह येईल? आता बघा इथे आपण आधी हे सोडवून घेऊया, डावी बाजू आणि उजवी बाजू सुद्धा काय करूया, सोडवून घेऊया. बघा आता इथे गुणाकार आणि बेरीज आहे, मग गुणाकार पहिल्यांदा करायचा, पदावलीच आहे ना, मग 85 40 अधिक हे 25, चौकोनाचे इथे चौकोन आहे तसं ठेवूया थोडा वेळ. आता इथे बघा वजाबाकी आणि गुणाकार आहे, मग पहिल्यांदा वजाबाकी करूया, 75 आहे तसे ठेवले, वजा 7 त्रिक 21, ठीक आहे, या पद्धतीनं. आता बघा 40 अधिक 25 बरोबर किती? 65. आणि हे इथे 75 मधून 21 गेले, पाचातून बघा ह्या पाचातून 1 गेला 4 राहिले, सातातून 2 गेले 5 राहिले, 54. मग आता 65 आणि 54 याच्यामध्ये मोठी संख्या आहे 6, 65, कारण बघा पहिल्यांदा इथे 6 आहे आणि इथे 5 आहे, ही मोठी आहे. मग जी संख्या मोठी त्याच्याकडे काय असतं, हे 2 टोकं असतात, ठीक आहे. म्हणून मग इथे कोणतं उत्तर येणार आहे, तर पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, 824 या संख्येतील अंक उलट क्रमाने लिहिल्यास येणारी संख्या कोणती? बघा संख्या आहे 824. <clears throat> मग हीच संख्या आपल्याला उलट क्रमाने लिहायची आहे. मग बघा शेवटला 4 आहे, इथे 4 पहिल्यांदा, नंतर 2 आणि नंतर 8. मग कोणती संख्या तयार होते, तर 428. मग बघा बरं 428चा पर्याय कुठे आहे, पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
732 या संख्येतील शतक व दशक स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक किती? आता 732 अंक आधी लिहून घेऊया, 732 या पद्धतीनं. आता काय सांगितलंय, शतक आणि दशक स्थानच्या अंकांची, मग इथे घरांची नावं लिहूया. एककाचं घर आहे, दशकाचं घर आहे आणि हे आहे शतकाचं घर. मग आपल्याला शतक आणि दशक स्थानच्या अंकांची स्थानिक किंमत काढायची आहे. मग 7 शतक आहे, मग 7ची किंमत किती आहे 700 आणि 3 दशकाच्या घरात आहे, मग 3 दशक म्हणजे 3 आणि फरक विचारले, त्यांची स्थानिक किंमत ही काढली. आता त्या किमतींमधील फरक विचारचा, फरक म्हणजेच वजाबाकी, शून्यांची वजाबाकी 0, शून्यातून 3 जात नाहीत, 0 खोडला, इकडचा एक इथे घेतला, इथे राहिले हे 6, 10तून 3 गेले, किती राहिले 7 आणि 6शी 6. मग बघा बरं, असं उत्तर आपलं कुठे आहे, पर्याय क्रमांक 4 मध्ये. म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 670. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे जे प्रश्न वाटले, महत्त्वाचे म्हणजे प्रश्न सोपेच होते, फक्त मुले इथे व्यवस्थित समजून घेत नाहीत म्हणून प्रश्नांमध्ये चुकण्याची शक्यता असते. ते प्रश्न कसे सोडवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. आशा करते आपणा सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.